मुंबईतील अनधिकृत कबूतरखानेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेने वॉकथॉनचं आयोजन केलं. या वॉकथॉनची सुरुवात Dadar च्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील नारळी बाग येथून करण्यात आली. कबूतर जा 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 वॉकथॉन या आशयाखाली मनसेने या आंदोलनाची हाक दिली. या वॉकथॉनमध्ये मनसे पर्यावरण सेनेचे अध्यक्ष जय शृंगारपुरे, मनसे नेते नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे यांचा प्रमुख समावेश होता.
आज जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण मुंबई शहरामध्ये बेकायदेशीररित्या ही कबूतरखानांची वाढ होत असताना आपल्याला दिसते. यासाठी अनेक कारणं आहेत. काही लोक त्यांना आता तुम्ही कबुतरांचं काही नैसर्गिक खाणं, हे शेव, गाठिया, पापडा हे काही त्यांचं नैसर्गिक खाणं नाही आहे. तुम्ही याच्यामुळे पर्यावरणाचा पण ऱ्हास करताय. कबुतरांना पण त्यांच्या जे नैसर्गिक त्यांचं खाणं आहे ते देत नाही आहे, त्यांना नाही त्या गोष्टींची सवय लावताय आणि त्यामुळे अनैसर्गिकरित्या पण कबुतरांची वाढ होते. त्यामुळे अनेक श्वसनाचे विकार, हे आपण बघितलं तर कबुतरांची जी पिसं असतात तर त्यामुळे अनेक श्वसनाचे विकार होत आहेत. तर मला असं वाटतं हे बेकायदेशीर कबुतरखाने बंद केले पाहिजेत महानगरपालिकेने. याच्या जनजागृतीसाठी आजचं वॉकेथॉन होतं.
इथून पुढचा पाऊलपेक्षा मी तुम्हाला एक थोडंसं सांगतो या मोहिमेबद्दल की मुंबई शहरामध्ये जे आहे ते कबुतरांचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि हे वाढलं आहे अनधिकृत कबूतरखाने चालू झाल्यामुळे. कोणतरी माणूस तिकडे येतोय, बसतोय, ठीक आहे, गाठ्या आणि शेव आणि चणे वगैरे विकतोय तिकडे, लोक तिकडे येत आहेत, त्याच्याकडनं घेत आहेत आणि त्यानंतर असे कबूतरखाने चालू झालेत. हीच कबुतरं जी आहेत तिकडे येऊन खातात, मल्टिप्लाय होतात, ते आजूबाजूच्या घरांमध्ये जातात, घरटी बनवतात आणि घरटी बनवल्यानंतर त्यांची जी विष्ठा असते किंवा त्यांची जी पंखांनी किंवा पिसांमुळे होणारा पिसं जे आहेत ते आपण त्याचा श्वास घेतो आणि लोकांना त्याचा आजार होतोय आणि श्वास घेण्याचा दम्याचा प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळे. बघा, हे जे आज तुम्ही आंदोलन नाही बोलू शकत या गोष्टीला, जनजागृतीचा एक प्रोग्राम बोलू शकतो, पण हे आज प्रेमाने आम्ही करतोय. जर महानगरपालिका इथून पुढेही या गोष्टीवर ॲक्शन घेत नाही आहे तर ॲक्शन आम्ही घेऊ.
समुद्रकिनारी होणारा कचरा, शिवाजी पार्कातील धूळ आणि प्रदूषण या मुद्द्याला मनसेतर्फे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अधिक जोर दिला जातोय. अनधिकृत कबूतरखाने आणि त्यामुळे होणारे आजार यावर आता मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या जनजागृती वॉकथॉनचा परिणाम नेमका काय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.